भाजपाचे युवा नेते व युवकांचे प्रेरणास्थान कौडगाव येथील युवा सरपंच बापूसाहेब पाटील कौडगावकर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. उमरी शहरातील मोंढा भागात विविध पक्षाचे नेते, व्यापारी मंडळी, बापूसाहेब पाटील कौडगावकर मित्र मंडळ यांच्या उपस्थितीत बापूसाहेब पाटील कौडगावकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर शासकीय रुग्णालय उमरी येथे रुग्णांना फळ वाटप व चादर वाटप करण्यात आले. बापूसाहेब कौडगावकर यांचा वाढदिवसानिमित्त शहरामध्ये रॅली काढण्यात आली. त्यानंतर बिजेगाव येथे दर्शन घेत वाढदिवसाचे औचित्य साधून कौडगाव येथे संध्याकाळी हरिभक्त पारायण पुरुषोत्तम महाराज बुलढाणेकर यांचा कीर्तन सोहळा पार पडला असून परिसरातील नागरिकांनाही धार्मिक मेजवानी प्राप्त झाली आहे. त्याचबरोबर कौडगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या मुलांना शालेय साहित्य वाटप, वृक्षारोपण, ग्रामदैवत हनुमान मंदिरात महाप्रसाद वाटप असे कार्यक्रम घेत बापूसाहेब कौडगावकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी भाजपा नेत्या पूनमताई राजेश पवार, गणेशराव पाटील कौडगावकर, तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील सावंत, मनोज पाटील मोरे टाकळीकर, अविनाश पाटील कदम शेलगावकर, गजानन माळी पाटील उमरी यांच्यासह गावातील व पंचक्रोशीतील बापूसाहेब पाटील यांच्यावर जीवापाड प्रेम करणारे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवत उत्साहात व जल्लोषात वाढदिवस साजरा करून कीर्तनाचा लाभ घेतला.
आजा.